नमस्कार मित्रांनो, आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की लाईक सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला मालिकेचे नवनवीन एपिसोड सर्वात अगोदर पाहायला मिळतील. तर Appi Amchi Collector या मालिकेमध्ये काय घडलं? अप्पी ही कदमला भेटल्यामुळे आणि कदमच्या मनात अप्पीविषयी द्वेष असल्यामुळे आणि अप्पी गेल्यामुळे त्याची तब्येत हलवल्यामुळे अप्पीला खूप वाईट वाटत असतं. म्हणून अप्पी गायतोंडेला फोन लावते आणि खाली या असं बोलते. गायतोंडे बोलते, काय झालं मॅडम, ऑफिस संदर्भात काही आहे का? अप्पी बोलते, नाही, थोडं पर्सनल आहे. तर गायतोंडे बोलते, ठीक आहे, येतो. मग गायतोंडे खाली येतात आणि मग अप्पी बोलते, बरं झालं तुम्ही आलात. आज अमोल त्यांच्या आजोबांना भेटला. अमोलला भेटून बाबांना खूप छान वाटलं, पण माझ्यामुळे त्यांची ही अवस्था झाली आहे, त्यांची तब्येत बरोबर राहत नाही. तर गायतोंडे बोलते, मला असं वाटते तुम्ही परत एकत्र यावं. मग अप्पी बोलते, बापू पण हेच मग बोलत होते. तर अप्पी बोलते, हे कसं शक्य आहे, अर्जुनला माझा एवढा राग आहे. तर गायतोंडे बोलतो, तुमच्यात एक धागा अजून आहे, शिल्लक आहे, अमोल अमोलच तुम्हा दोघांना एकत्र आणू शकतो. तर अप्पी गायतोंडेला बोलते, बरोबर आहे, तुमचं बोलणं मला पटलं आहे, आपण एक पाऊल उचलायलाच पाहिजे. असा विचार करत अप्पी अप्पीची गुंतागुंत होते. आता हे पाहणं रंजक ठरणार आहे की अप्पी आणि अर्जुन परत एकत्र येणार का? यासाठी आमचे व्हिडिओ रोज बघत राहा. धन्यवाद.